विद्यार्थ्यांचे बससाठी शिराळा बसस्थानकाचे प्रवेशद्वार रोखत आंदोलन, विद्यार्थी बसले गेटवरच अभ्यासाला. SANGLI जिल्ह्यातील शिराळा येथे अभाविपच्या विद्यार्थ्यांनी शाळा महाविद्यालयाला जाण्यासाठी वेळेवर बस मिळत नाहीत म्हणून बसस्थानकाच्या गेटवर शेकडो विद्यार्थी अभ्यासाला बसले आणि वाहतूक रोखून धरत अनोखे आंदोलन केले. शिराळा तालुका हा डोंगरी तालुका आहे, सर्व तालुका ग्रामीण आहे, त्यामुळे प्राथमिक शिक्षणापर्यंतच गावात सोयी आहेत. पुढच्या शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना शिराळा, इस्लामपूर या ठिकाणी जावं लागतं. यासाठी विद्यार्थी एस टी बसने प्रवास करतात. पण मागील काही दिवसांपासून शिराळा तालुक्यातील अनेक गावांना शाळा कॉलेजला येण्यासाठी आणि नंतर घरी जाण्यासाठी वेळेवर बस नाहीत. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना पायपीट करत शाळा महाविद्यालयाला जावं लागतं. घरी जाण्यासाठी बस नसल्याने रात्री उशिरापर्यंत विद्यार्थी बस स्थानकावरच असतात. विद्यार्थ्यांना एस टी गलथान कारभारामुळे वेळेवर बस नाहीत. वारंवार निवेदन देऊनही बस सुरू न केल्याने बस स्थानकावरच अभ्यासाला बसलो असल्याचे अभाविपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य स्वप्न स्वप्नील पाटील यांनी सांगितले. यावेळी अभाविप प्रदेश कार्यकारिणी सदस्य स्वप्नील पाटील, शुभम देशमुख, सुजित पाटील, अनुज पाटील, स्वप्नील पाटील, अखिलेश पाटील आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपलब्ध होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.